पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचे उद्घाटन. महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित समाजश्री प्रशांतदादा Hire College of Management and Technology महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन संपन्न झाले. एक हजार अधिक आचार्य चाणक्य कौशल विकास केंद्राचे उद्घाटन हे मोदींच्या हस्ते करण्यात आलेले आहे. महाविद्यालयात विकास केंद्र स्थापन केले असून सदर केंद्रामार्फत वेब डेव्हलपर, डाटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर हे दोन अभ्यासक्रम सुरू आहेत. उद्घाटनाप्रसंगी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील व्यावसायिक शिक्षणाचे महत्त्व ओळखून या केंद्राचा अनेक युवक व युवतीला लाभ होईल असा मानस माननीय मोदींनी व्यक्त केलेला आहे. शैक्षणिक धोरणातून महाविद्यालय शिक्षणाबरोबरच रोजगाराभिमुख व्यवसाय कौशल्य विकसित करणे गरजेचे आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्व हिरे व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस जगदाळे यांनी केले आहे. उद्घाटन समारंभास माननीय राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय मंत्री श्री मंगलप्रभात लोढा उपस्थित होते. तसेच नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, कौशल्य विकास रोजगार उद्योजकता विभाग नाशिकचे उपायुक्त श्री सुनील सौंदाणे, सहाय्यक आयुक्त श्रीमती अनिसा तडवी, जनशिक्षण संस्थान श्रीमती ज्योती लांडगे, शासकीय निकेतन विद्यालयाचे माननीय श्री एन बी पाटील, श्री सुनील बच्छाव, महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे उपाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर हरीश आडके, तसेच शहरातील मान्यवर शासकीय अधिकारी, संस्थेचे पदाधिकारी, प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी, Nashik.